ईशान्य मुंबईचे महाविकास आघाडीचे उमेदवार संजय दिना पाटील यांनी साधला जनतेशी संवाद. मुलुंड सगळीकडे प्रचाराचे बिगुल वाजत आहे. प्रत्येक उमेदवार आपल्या मतदारसंघात लोकांशी संवाद साधत आहे, असे चित्र सगळीकडे दिसत आहे. ईशान्य मुंबईचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संजय दिना पाटील हे आपल्या मतदारसंघातील मुलुंड परिसरात नागरिकांशी संवाद साधण्यासाठी आले. त्यांनी श्रीरामनगर, बाळमित्र मंडळ, केशवपाडा, गोशाला रोड, रोहिदासनगर, विठ्ठलनगर, रमाबाई नगर परिसरात जनतेशी संवाद साधला, त्यांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तसेच निवडून आल्यानंतर जनतेशी सुसंवाद साधणार, समस्यांचे निराकरण करणार, तसेच संसदेत प्रतिनिधित्व करताना ईशान्य मुंबई मतदारसंघातील लोकांच्या समस्यांना वाचा फोडणार, असे आश्वासन महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संजय दिना पाटील यांनी लोकांना दिले. यावेळी उमेदवार संजय दिना पाटील यांच्या पत्नी सौ पल्लवीताई संजय पाटील यांनी सुद्धा मतदारसंघातील जनतेशी संवाद साधला. प्रचार फेरीदरम्यान प्रत्येक ठिकाणी उमेदवार संजय दिना पाटील यांचे जंगी स्वागत झाले. लोकांचे प्रेम पाहून संजय दिना पाटील हे भारावून गेले व आता आपली जबाबदारी वाढली आहे, अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या.
शिवसेना, आप, समाजवादी पार्टी, सर्व मित्र पक्षांचे सर्व प्रतिनिधी, सर्व नेते मंडळी, या विभागातले सर्व रहिवासी या विभागात आलं तर मिरेकर साहेबांना मिरेकर साहेबांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. मिरेकर साहेबांनी या विभागासाठी आज जे अप्पासाहेबांनी बनवलेलं ते बदलण्याचा विचार करतायत, तर आपण सर्वांनी एकत्र येऊन या शक्तीविरुद्ध लढलं पाहिजे. लढणार ना? आता बस झालं. आपण खूप वेळ दिला, चौदा मध्ये त्याने आणलं, एकोणीस मध्ये आणलं, पण आता खूप झालं. आता जुमलेबाजी, आता खोटे वादे हे सर्व बंद झालेले आहेत. आणि त्यांचे म्हणजे लोकप्रतिनिधी आहेत, ते काही लोकांची सेवा करायसाठी आलेले नाही आहेत, ते आपल्या घर भरायसाठी आलेले आहेत. माहित आहे, वेळे झालेले आहेत, एवढा तुमचा दोष आहे.
तुमचा जोश बघून आता आता हे वीस दिवस राहिलेले आहेत. हे वीस दिवस आपण हा जोश कायम ठेवला पाहिजे. परवा आपण सकाळी दहा वाजता विक्रोळी ईस्टला टागोर नगरला मध्यवर्ती शाखा आहे आणि आंबेडकरजींचा स्मारक आहे, तिथून गोदरेज हॉलमध्ये आपण फॉर्म भरायला जातोय. चांगल्या प्रकारे आपण तिकडे आपली ताकद ताकद आहेच, पण आता ताकदीचा दाखवायचा वेळ आलेली आहे. ताकद तुम्ही गल्लीत दाखवताय, आता एकत्र मिळून तिकडे जरा फॉर्म भरताना एक चांगली सुरुवात झाली पाहिजे. सुरुवात झाली आहे एक नवीन, म्हणजे फॉर्म भरल्यानंतर एक वेगळा जोश असतो, तो जोश आता त्या दिवशी दाखवायचा आणि आपण दाखवाल असा विश्वास आहे. मी या विभागातल्या सर्व
अरे जिंकून जिंकून येणार कोण?
या विभागातल्या सर्व लोकांना एवढं सांगू इच्छितो की आजूबाजूला हे मोठे मोठे टावर झालेले आहेत. तुमचा विकास काय थांबलेला आहे, कोणी थांबवलेला आहे? आता बस झालं. आता यांचे जुमले, यांच्या खोट्या आश्वासनं आणि हे खोटे वादे आता बस झालेले आहेत. हा विभाग चांगल्या प्रकारे बिल्डिंग मध्ये आता जायचं का नाही तुम्हाला? आवाज येत नाही? बिल्डिंग मध्ये जायचं का नाही? आजूबाजूला मोठे मोठे बिल्डिंग झालेले आहेत, आपल्यालाही जायचं आहे. माझी या सर्व इथल्या विभागातल्या सर्व लोकांना विनंती आहे आणि इथल्या सर्व नेते मंडळींना विनंती आहे. माझ्या बरोबर गीते साहेब आहेत, हिरामन संसारे साहेब आहेत, सानू आहेत, सर्व प्रमुख नेते मंडळी आहेत. आपण सर्व मिळून एकदा इलेक्शन झालं का कुठे अडचण आहे, काय इकडे डेव्हलप होत नाही, याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. मी आपलं पुन्हा एकदा सर्वांचा आभार मानतो.
ते आपल्या घरातच होऊ शकतं. एकीकडे सुनील भाऊ आहेत जे ईस्टमधले आमदार आहेत आणि एकीकडे आता खासदार म्हणून तुम्ही सगळे आशीर्वाद देणार आहेत ते संजय भाऊ.
म्हणजे ताकद आपली. आणि यावेळेस जे काही आहे आणि जे कोण आपल्याला त्रास देतात त्यांना हद्दपार करायची वेळ आलेली आहे. तर आपण फक्त आपल्यामध्ये खुश न राहून, आपलं काम होतंय म्हणून राहून न राहता बाकीचे जे लोक आहेत, फार मुलुंडपासून ते गोवंडीमध्ये आपले मित्रपरिवार असतील, आपले आप्तेष्ट असतील किंवा आपली सोयरीक असेल, तिकडे सगळ्यांना. आणि आता सोशल मीडियाचा जमाना एवढा छान झालाय की काय म्हणतात त्याला, व्हॉट्सअप, इन्स्टावर आपले मैत्री, फेसबुकवर मैत्री, तर जिथे कुठे असेल आणि मुंबईभरामध्ये जिथे कुठे आपले अधिकृत उमेदवार आहेत, मशाल चिन्ह आहे. कारण का यावेळेस संजय भाऊ जरी असले तर त्यांच्याबरोबर घड्याळ नाही आहे, उद्धव बाळासाहेब आहेत पण आपला धनुष्यबाण कोणतरी चोरी करून घेत आहे. म्हणजे त्या सगळ्यांना जे आहे, जे चोरी चोर आहेत त्यांना सगळ्यांना हद्दपार करायची आहे. आणि आपली ओरिजिनल शिवसेना म्हणजे आपले हक्काचे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे हात आपल्याला ताकदीने जेव्हा काँग्रेस आणि शरद पवारजी म्हणजे राहुल गांधी आणि शरद पवारजी एकत्र येतात तेव्हा नक्कीच इतिहास घडतो. आणि तो इतिहास घडवायचा यावेळेस की जेवढे सगळे मुंबईमध्ये आहेत आणि जेवढे सगळे आपली लोक आहेत, गावाला असतील, जिथे कुठे असतील आपले उमेदवार, त्यांना सगळ्यांना मतदान करायचं आहे. आणि यावेळेस फक्त फक्त मशाल, उद्धव बाळासाहेब ठाकरे, आपली ओरिजिनल शिवसेना आणि संजय भाऊ पाटील, तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद मशालीला जायलाच पाहिजे. आणि चार तारखेला आम्ही आज आलोय तर बाकीचे सगळेजण भांडुपला येतील आणि आपण नक्कीच ती विजयाची मिरवणूक काढूया. खूप खूप धन्यवाद.